नाही झाला तिचा फोन घुबडीचा. हा दिवसभर एक फोन नाही केला तिनं मला. दिवसभर फोनची वाट पाहून राहिलो मी. हा फोनची वाट पाहिली. हा दोन चार चक्राही झाला तिच्या घराकडून. तिची आई दिसते ते दिसतच नाही. आता कॉलेजमध्ये तर काही गेलीच नसन ती. जाले कॉलेजमध्ये गेली असती दिसली नसती का? बस स्टॉप तर बस स्टॉपवर तर होतो मी. हा पोराईसोबत दिसलीच तर नाही कॉलेजमध्ये बी जातानी. बाकीच्या पोरी दिसली, ते तर दिसलीच नाही. बरं येतानी तरी सकाळी नाही दिसली दिसली येताना तरी नाही. नाही कॉलेजमध्ये गेलीच नाही. ते कॉलेजमध्ये गेली असती ना तर दिसली असती. आता संध्याकाळी होऊन राहिली. आता जाऊन पाहू का एक चक्कर मारून पाहू का तिच्या घराकडं? हा दिवसभर तर नाहीच केला. मी ना फोन केले दोन वेळा तर फोनही नाही उचलले तिनं. जाऊ दे, मीच काय उचलू, जशी काही मलाच गरज आहे, तिची गरजच नाही आहे. तिला ठेवायचंच नसन माझ्यासोबत रिलेशन ठेवायचंच नसन. एखादी चक्कर मारून पाहू का तिच्या घराकडं? हा पण आता रात्र झाली, आता आठ साडेआठ वाजून राहिली. काय म्हणन मले, भाऊजीचं घर तिकडंच आहे अजून. मग भाऊजी म्हणून इकडं कुठं फिरतरी म्हणून तू पहिलेच आमच्यावर अं, शकानं पाहिजे भाऊजी. थोडंसं त्याला समजलं काय तर काय माहीत का भाऊजीले बी गेलेलं ते बरं नाही दिसत.
हे पोरग तर आज सकाळपासून नुसतं मोबाईलच घेऊन आहे बाई. काय पाहिजे न काय नाही तर. आ टुक्कून वाजलं का लगेच मोबाईल काढते, मोबाईल खिशातून टुक्कून वाजलं का मोबाईल खिशातून काढते. आ नुसतं मोबाईल घेऊन आहे बाई हे वाला पोरग. आज काही दुकानही नाही लावलं त्यानं, काही नाही, मालाले नाही गेला, सकाळी उठलं नाही. सकाळी उठाले, सकाळी उठा नाही लागत होतं का? रक्षाबंधन याच्या सांगत आधी काय का काय माहीत. रोशन, अ बाबू रोशन, काऊन रे तब्येत गिब्येत बरोबर नाही का रे बाबू तुई? आ अय रोशन बापा, बैऱ्या वानाचं ऐकू येते का नाही येत वा? याले भोंगा घेऊन वाजू का रे याले कानात रे आता?
काय म्हणतो आई तू मले? काय म्हणून राहिली? शांत यानं बसूही देत नाही बा मले तू. जे माय मांग लागून राहिली सकाळपासून. आता एखादी दिवस मी नाही गेलो मालाले, नाही आणलं, नाही आणला भाजीपाला, नाही लावलं दुकान, काय फरक पडून राहिला? मी काय आराम गिराम करू का नाही करू?
अरे रोशन, तसं नाही म्हणून राहिली रे मी तुले. आ आता तू कामही करत, कॉलेजही करून राहिला, मले कधी मागतले गिंगतले अंदा मंदा तर देत पैसे. आ मी तसं नाही म्हणून राहिली तुले का नको जाऊ बा म्हणून का जाय. आ आराम करायचा आहे तर एक दिवस काऊन दोन तीन दिवस करणार आहे ना घरी. पण तू हे सकाळपासून हे मोबाईल मोबाईल काय होय, काय आहे असं त्या मोबाईलमध्ये? आ काय झालं? आ निस्ता राहतं राहतं निस्ता सकाळपासून तू त्या पलंगावर जे झोपला निस्ता मोबाईल मोबाईल मोबाईल. आ हे कोणता आराम होय म्हणलं तू आला? आ आराम करायचा आहे तर झोपून जा. आ मग आणि झोपता दुपारून, आताही झोपून जायला पाहिजे होतं जेवण केलं नाही. मोबाईल जेवलंही नाही बरोबर, ते जेवलं तरी का मग? आणि गवाऱ्या शेंगा केल्या आता तुला आवडते ना गवाऱ्या शेंगा, खाल्ले कोण नाही मग? तसंच आहे जेवण पडून ते ताट वाढलेलं तसं.
जेवलो होतो तरी हो मी जेवलो होतो ना, थोडंसं जेवलो मी, जास्त नाही जेवलो, थोडंसंच जेवलो. जेवढी भूक होती तेवढी जेवलो.
अर्धी पोळी खाल्ली रे. आ दोन पोळ्या दिल्या त्या ताटात, आ तर अर्धी पोळी दीड पोळी तशीच ठेवली तू ना. वावरात गेली मी इथं. आ हे कोणतं जेवण होय रे, तू सकाळपासून दीड पोळीच खाल्ली. वा रे वा, काय झालं कॉलेजमध्ये? काही झालं गेलं का कोणत्या पट्ट्या पट्ट्या सोबत रे तू आला? आ हो रे, शाळेतही नाही गेला बापा तुझ्या कॉलेजमध्ये.
नाही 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 कॉलेजमध्ये काहीच नाही झालं आई, टेन्शन नको घेऊ. मी भांडणं फांडणं नाही करत हो कॉलेजमध्ये आई. माय सगळे चांगले मित्रच आहे, मी आता चांगल्या मित्रासोबतच राहतो. मी अशा लफंडर पोट्ट्यासोबत राहत नाही आता आई. भांडणा फांडण्याचं मी काही स्वतःहून कोणासोबत काही करत नाही, तेवढं टेन्शन नको घेऊ तू. असं काही नाही हो, मोबाईल मी असं असंच पाहून राहिलो होतो, गमून नाही राहिलं थोडंसं तर मग पाहून राहिलो मी असाच.
काय बापा पाय सारखा मोबाईल घेऊन दिसून राहिला म्हणून म्हणून राहिलो. काय कोणत्या पोट्टी पाट्टीचा तर चक्कर मक्कर नाही आहे बापा? आ हो रे, शिक्षण देशील सोडून नाही तर अजून लागशील बापा. ते मोठी न तू हिन रशनी न केलं तसंच आता तूही करशील का तसाच बिचारा?
नाही नाही हो आई, न- पो- पोरी पोरीचं नाही, पोरीचं गिरीचं नाही आहे मी. मी मी पोरीच्या मागं नसतो लागत मी. पोरगी गिरगीचं काहीच नाही आहे. तुला काय वाटलं का मी पोरगीच? <laughs> नाही नाही, पो पोरीचं नाही आहे.
असं काही ठेवूही नको बापा, कोणत्या पोरी बारीच्या मांग नको लागू रे बापा आता. आ कमाईकडे लक्ष दे, काय रे बनगीन आणि गावातल्या पोरीच्या मांग लागू नको. या काही धडाची पोरगी नाही गावात, धडाची राहिले. कोणत्या पोरीच्या मांग गिंग नको लागू. हा तुला सांगतो मी. आणि चाल बरं जेवण गिवण करून घे. हा सकाळी सकाळी जेवलं नाही आणि काही नाही. चाल जेवाले चल बरं. चल ते आवडीची भाजी बनवली, शेपूची भाजी बनवली मस्त मुंगाची डाळ टाकून वरण बनवला, भात बनवले, हा पोळ्या बनवल्या. चल जेवण करून घे.
अं, हो ना, वा वाढ वाई वाढ वाढ, मला खरंच भूक लागली. येतो येतो मी. आईचं डोकं तर भल्लंच चालते तिच्या बहीण माय भिंत. हा बरोबर ओळखलं तिनं पोरीवारीचं होई काय म्हणते. हा ती माय माय गीत पडलं गिटलं ना बस चाल. शीतलीची केस धरून ओरटे माई आई. एवढं वर्ष माय शिक्षण आहे, हे शिक्षण झालं का बस झालं. बस एवढं शिक्षण मायवालं ना पूर्ण हे वर्ष हा चांगल्या ह्याच्यात निघू दे, तोपर्यंत शीतलीचं माय माहीत नाही पडलं पाहिजे कोणालीच. हा भाऊजीले थोडसा शक आला पण आईले गेली माहीत नाही पडलं पाहिजे. हा नाही तर बस झालं. आई तर मला शीतलीच सोबत लग्नही करू द्यायचं नाही वय आणि काही नाही. एकदाची सर्व्हिस लागली मला, कोणतीही लागो, प्रायव्हेट लागो का गव्हर्नमेंट लागो, मग करता येते मला शीतलीसोबत लग्न. आणि आईनं आणि बाबांना तवा नाही म्हणलं ना तर तवाचा तवा पाहता येते. हा पण सध्या तर नको माहीत पडू म्हणा. जा ना वाढ ना, काय पाहून राहिली आई मायाकडं?
नाही नाही, मोठे मोठे डोळे करू करू काय विचार करून राहिला तर ते पाहून राहिली. काय चालू आहे रे ते आलं?
तू आई हात धुवूनच माय मांग लागली बा. जाय बरं, दे मला जेवण वाढून, जाय येतो मी.
चाल ये.
आय बाई, काय ले आणली हो बापा साडी गिडी अन ते? आ काही गरज नाही होती ना हो बिचारे फालतू. आ भल्ले सोंगाडे आहे बापा तुम्ही दोघे नवरा बायको. आ सोंगाडे राहिले काय बापा, नको नको म्हणलं तरी घेऊनच आली. <laughs> अहो त्या भाऊ त्या भाऊ सकाळी उठल्याबरोबर मला पाठवलं ना माहिती तिकडं. आ पाठवाले जाय म्हणे, घेऊन ये म्हणे त्या वैद्याच्या तिथून साडी बाईसाठी. मग त्याला गमलं नाही ना बिचारे, मग तुला शर्टाचा पीस दिला तर <laughs> आणली बाई. मग जास्त महागाची नाही आहे व, हलकी पतलीच आहे बिचारे. तुला आवडते का नाही आवडत? आ पाचशे रुपयाची होय, आ सातशे रुपयाची म्हणे, त्याला पाचशे रुपये देतो म्हणलं तर दिली बिचाऱ्यानं, दिली दिली. आपण काही गरजच नाही होती ना बिचारे अंता, पाचशे रुपये खर्च करायची काही गरज होती का? माझ्याजवळ आता काही साड्या होत्या नाही, किती साऱ्या साड्या आहे हो आता माझ्याजवळ. आ आता मी काय बिचारे राखीसाठी काय तू बी आता काय बोलावं तुम्हाला दोघा नवरा बायकोले. राखी आता मी काय साडीसाठीच बांधतो का हो बाई? आता बांधू नाही पहिलेपासून त्याले, मले भाऊ नाही त्याले बहीण नाही, तर चला म्हटलं बांधाव. आ आता किती वर्षाची बांधून राहिली बाई, मग काय होते नाही घेतलं तर घेतलंच पाहिजे का? <laughs> अहो निर्मला बाई त्याजवळ डझनानं साड्या असन व. आ असन ना बाई, तू मोठे लोकच आहे आता, त्या घरची साड्याच साड्या घेशील. आ पण हे भावाच्या घरची साडी आ घालशील का नाही घालशील व निर्मला बाई? का हलकी पतली आहे म्हणून घालशीलच नाही बाप्पा? एवढी बी हलकी नाही आहे व. आ चांगली घेतली तुला शोभन अशी लाल कलर घालजो ना व. आ नको बाप्पा कोणाले. आ एवढी काय बेकार नाही व, चांगली आहे ना. माय अंता कशी गोष्ट करतो व? आ काऊन नाही घालीत? आ माझ्या भावानं घेतली अनिल ना, आणि मी घालणार नाही का? तुम्ही एवढ्या अंगवणीनं आणली तर. आणि एवढी कायची हलकी पतली आहे, चांगली आहे ना, काठपदर मस्त आहे याचा. आ एवढ्या अंगवणीन घेतली बाई अनिल ना, मी घालणार नाही म्हणलं. आ काऊन नाही घालीन व? कोणाला नाही देत, घालतो मीच. आवडली ना हो मला, काऊन नाही आवडत? एवढी चांगली तर घेतली, तुझी पसंत अलगच आहे. आ तू घेतो हलक्या पतल्या साड्या पण मस्तच राहते त्या साड्या, मला आवडते बाई, मस्त घेतली तू ना साडी. ब्लाऊज शिवायला टाकीन ना मी याच्यावरचा, आणि शिवून घेईन आणि घालीन ना, काऊन नाही घालीन? एवढ्या दिवसाच्या बाद घेतली मला अनिल ना साडी ना. हा तेच म्हणलं बाई, घालतं का नाही घालत म्हटलं तू? नाही नाही घालतो ना, घालतो बाई. जातो मी घरी, सडा सारवण व्हायचंच आहे. पहिले नाश्ता केला, आज काही कामावर जात नाही बाई. हा बुड्याची तब्येत नाही का थोडीशी हे झाली काहून तर तिकडून आला पोराच्या घरून, लहान पोराच्या घरून बुडा मायाला सासरा, आणि काय माहित का आ थोडसा घायभरल्यासारखं घायभरल्यासारखंच करून राहिला. तर मला म्हणे राणीचे बाबा कशान काही होईन म्हणे बुड्याले, तू जाऊ नको म्हणे आजच्या दिवस. तर मी काही गे जात नाही बाई आज वावरात, त्या काही वावरात येत नाही मी. हा नाश्ता पाणी झाला, बुड्यालाही दिलं, त्याच्या राणीच्या बाबाने खाल्ला, मी नाही केला बाई नाश्ता. आता सडा सारवण करतो, भांडे भांडे घासून घेतो, आंघोळ पाणी करतो, कपडे मपडे धुतो ना, अजून लागतो मग थोडसा स्वयंपाकाले. मग राणीचा बाप येईन ना जेवाले.
आम्हाला काहून हो बुड्याले काय झालं हो? आ जाईन घेईन तर नाही हो बुडा तुझ्यावाला? नाही जात नाही बुडा एवढ्या लवकर, काय जाते बा, पेन्शन आहे चांगली. मग आता दात बसवले बुड्यानं, मग बुडा काही हे आहे का म्हणता मग. आणि आपल्या दवाखान्यात जातच राहते, चेकअप करतच राहते. बुडाला सांभाळते स्वतःला मायावाला. मग माया सासरा जात गीत नाही ते आता वातावरणाच्या नाही का व, म्हणून होय तसा <laughs> जात गीत नाही होतो. <laughs> तेवढा की सिरियस नाही आहे माया सासरा. थोडस तब्येत पाणी आपलं जाण्या येण्यानं माणूस थकते का नाही व. आता ते कसं वयमानाच्या नाही का हो व, सारे जुने गेले ना व लोक मरून बिचारे, त्या सासराशी एक राहिला आता त्या त्याच्यावाल्या याच्यातला. मग बरोबर आहे. <laughs> जाय बाप्पा दे, नाही तर बोंबलन त्या सासरा. आता माझ्या घरचा स्वयंपाक तर सकाळीच होते हो, रोशन रोशनी करते बाई सकाळीच, डब्बे जायचे राहते ना. मग सूरजचा गेला डब्बा. आता सूरजचा बापा तर सकाळी वावरात गेले, बाय आहे तर तर ते हे करत आहे, तर ते बी काट्या गिट्या लावायचे आहे, कुप गिप करायचे आहे माणूस सांगितला, आणि तो गडी दोघं मिळून करते बाई. तर मग मांग जाईन नाही का, तर मग डब्बा नेऊन द्यायला कोणी आहे नाही ना, तर मग संगच घेऊन गेले डब्बा. आता मी पाहीन बाई, जाईन नाही तर नाही जाईन, माहीत कंबर बरी वाटली तर जाईन, नाही तर नाही जाईन. बाई आहे ना, तू कोण नाही जात व? पाय हाय त्या सासऱ्याची तब्येत बरोबर नाही म्हणतो, आणि मी म्हणतो काऊन नाही जात तुले. जाय बाई कर जा स्वयंपाक गिंपाक. हो जातो ना.
आता काय हो मग त्या भाऊ बांधली राखी की त्या भावाले?
मला काहून एवढा उशीर झाला जी? बा सागर दादा साडेचार पाच वाजता आला इथं. हा चाय पाणी घेतला, राखी बांधली, निघाला सहा वाजता साडेसहा वाजता इथून. आणि मग मार पाणी येऊन राहिला. आणि तुम्ही काहून एवढ्या उशीर आले घरी काल रात्री? हा साडेआठ वाजले होते तुम्हाला घरी आले, एवढा उशीर काहून झाला होता? त्या सूरजजीले म्हणा लवकर येत जा ना म्हणा.
पाण्यात अटकलो होतो ना आम्ही, पाण्यात अटकलो होतो तिकडं. मग म्हणजे सुट्टी लवकर चालती, पण तिकडून पाणी चालू झालं ना, कसं यावं एवढ्या पावसात? जोडपती येत नाही का आम्हाला पाऊस? थांबून होतो इथं पाणठेल्यावर उभं होतो, पाणी कमी झालं तर निघालो मग तिथून, म्हणून नऊ वाजले.
नाही दादा विचारे तुम्हाला, म्हणे जवाई नाही आहे का म्हणे घरी? तर मी म्हटलं नाही, कामावून यायचेच आहे म्हटलं. तर बापा बापा म्हणे एवढा उशीर? तर मी म्हटलं नाही रोज नाही होत म्हटलं उशीर, आज पावसामुळे नाही आले म्हटलं लवकर.
होते कधी कधी आता कमी जास्त उशीर. थोय लेटच आला ना घरी सूरज, माझ्यासोबतच राहते का नाही थोय बी. तर मग त्या भावाले शर्ट आवडलं त्या भावाले. हा आणि राणीले साडी, मग राणी आलती का?
नाही नाही वहिनी नाही आल्या, वहिनी नाही आल्या, वहिनी गिनी काही नाही आल्या. आई येऊन असन दिलं आईनं वहिनीले. अशा याच्यात तिसराच महिना चालू आहे आणि त्या नाजूकही भरले आहे, तर म्हणून मग दादान तिला येऊ नाही दिलं वहिनीले. ना शर्ट आवडला ना दादाले, मस्त आहे म्हणे कलर लाल लाल मला माहीत आहे दादाले आवडते म्हणून कलर तो. आणि वहिनीला देऊन दिली दादाजवळ साडी मग अक्षित लावून आणि राखी बांधून दिली.
तुले काय दिलं मग?
मीच म्हटलं होतं दादाले मला काही पाहिजे नाही म्हणून, कारण की साडी आताच घेतली मी आली होती तेव्हा. आणि काय मग डबल डबल आईले फोन केलता मी, म्हटलं दादाला साडी गिडी आणायला नको लावू म्हटलं, मी काही जास्त साड्या घालत नाही. तर मग दादा म्हणे ड्रेस घे, नाही साडी घे तर ड्रेस घे म्हणे चांगला. आई म्हणे ड्रेस घे म्हणे. तर मी म्हटलं नाही मला नाही घ्यायचं म्हटलं काहीच, आणि सध्याच काही घ्यायचं नाही म्हटलं मला. तर मग तरी दादानं मग हजार रुपये टाकलेच मायावाल्या आरतीत. नको नको म्हणलं, नको देऊ रे नको देऊ रे, तरी पण टाकलेच मग.
हो का? हे काय झालं त्या बहीण हे कोण टेमलून राहिली? आईनं काही म्हणलं गेलं काही अजून? नाही नाही आई आईनं म्हणलं असतं तर आईने काय आहेत ते हेच आईने टरपर करायची होय. हे लढते का? तिनं बोलली तर हे नाही लढत, हे तिला लढवून सोडायची होय. हा आईनं गेलं पण ही लढून काऊन राहिली मग? काय अय छाया काऊन लढून राहिली हो तू? काय झालं बा?
अ, काय नाही जी, तो- तुम्ही कसे आले मला माहीतच नाही. तुम्ही आले तर लढून नाही राहिली होती मी. मी काय लढूची? मी लढून नाही राहिली होती.
खोटी नको बोलू, काय झालं मला सांग पाहिजे. कोणी काही म्हणलं का तुले? हा काय झालं, काऊन लढून राहिली तू?
काही नाही, तुम्ही मला राखी बांधायला जाऊ दिलं नाही ना म्हणून होय. मला काकाच्या पोराला राखी बांधायला जाऊ दिलं नाही तुम्ही. किती वेळा फोन आला होता, तुम्ही जाऊच नाही दिलं मला. आता पहा बरं, काल ते श्वेताचा भाऊ आला होता सागर, हा बांधली त्यानं राखी. जवळपास असतं तर माझा भाऊ आला असता. हा माझ्या काकाचा पोरगा, जरी मला भाऊ नसन तरी माझ्या काकाचा पोरगा किती करते माझ्यासाठी. मग किती वेळा फोन केला, बाई येत नाही काय हो, बाई येत नाही का हो? बरं झालं माझी लहान बहीण आहे बांधाले तर. हा फोन आले तुम्हाला तर बस. हा तुम्हाला तर काही समजतच नाही, माझे दुःख. जाऊ दिलं असतं तर काय झालं असतं मला.
असं असं आहे का? जातो ना मग आता पोयापर्यंत राखी बांधते ना, जातो एक दोन दिवसांनी जातो. पैसा नाही होय ना नाही थोडं म्हणून म्हणलं. त्याला काही घ्या नाही लागेल का बिचारे? तसंच पाठवीन तर तुझे घरचे लोक काय म्हणा, हा मला शिवा देईन ना, भाकरच आहे म्हणा जवाई, तसे तुझ्या घरचे बोलायला पहिलेच आहे. मग हा दोन तीन दिवस होऊ दे मग जाय. नाही ना तुला जायला मनाई केली का मी ना? राखी बांधायला मनाई करतो काय मी? हा म्हटलं दोन तीन दिवस मग जातो. पोळ्यापर्यंत राखी बांधत असते, अजून आठ दिवस आहे राखी, टेन्शन नको घेऊ. दोन चार दिवसांनी जातो, बुधवारी जातो बुधवारी. आज ती सोमवार आहे ना, मंगळवार बुधवार गुरुवार जातो गुरुवारी. हा गुरुवारी मी तुला देईन लागेल पैसे, तुला काय घ्यायचं आहे तर घेतो.
हो आता तसंच करावं लागेल का नाही, तुमच्या हातावर आहे ना माय जाणं नाही जाणं.
काय बिचारे थोड्या थोड्या गोष्टीसाठी तूही मोठी हे करतो वा. हा छाये लढूनच राहिली. मी म्हणलं काय झालं काय नाही, काऊन लढून राहिली माई बायको?
नाटकं नको करत जाऊ तुम्ही माझ्या समोर. हा तर काय खूपच फरक पडते तुम्हाला माय रडण्याचा. माहेर बायको पाहून लढून राहिली. <laughs> काय पाहिजे तुम्हाला? हा लढाई गोडाई लावून राहिली माझ्यासोबत.
तसं नाही हो छाये. हा बायकोत मन नाही दुखवणार तर कोणात दुखवणार आहे? नवऱ्याचं बायकोत मन दुखतेस ना, किती काही नाही म्हणलं तर लढत दिसल्यावर मला बरं वाटलं असं काय?
हो का, <laughs> बरं आहे, तेवढं तरी आहे म्हणा मन.